मग हे आकडे आले कुठून असं छगन भुजबळ म्हणतात.
त्याला काही नाही कळत. मला वाटलं दुसरं कोणाचं आहे का काय, त्याच्याकडून हुकला असं अंक, त्याला नाही गणित येत, त्याला काय येते
जरांगे पाटील, पुन्हा तोच प्रश्न आहे की RSSने कुठेतरी विषमता भावना वाढीस लागेल म्हणून जनगणनेला विरोध केला, स्पष्ट भूमिका केलेली त्यांनी व्यक्त की जाती जनगणनेला त्यांचा विरोध आहे किंवा होऊ नये.
नाही.
अजित पवारांनी पण जनगणनेसाठी हे केलंय, हो व्हायला पाहिजे म्हणून पाठिंबा दिलाय, मागणी.
ज्याची काय असतं आता, ज्याचं त्याचं मत आहे, ज्याला त्याला मानण्याचा अधिकार आहे. आमचं मत हेच आहे, आमच्या शासकीय नोंदी सापडल्यात आम्हाला ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला जर ओबीसीची मर्यादा वाढवायची असेल तर आधी आम्हाला आत घ्या आणि मग वाढवा. तुम्हाला जनगणना करायची असेल तर आधी आम्हाला आत घ्या आणि मग तुम्हाला काय दूध का दूध पाणी का पाणी करायचं, जनगणना करा, काय करायचं ते करा, आमचं कशालाच मत नाही आहे, फक्त आधी आम्हाला आत घ्या. तुमची जनगणना करायच्या राड्यात आणि मर्यादा वाढायच्या राड्यात आम्हाला ठेवता तसंच मागं आधी आम्हाला आत घ्या आणि तुम्ही चलून द्या लफडं कवर बी. हां, मग 50 वर्ष चलून द्या तुम्ही, 500% वाढा, आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्हाला पाहिजे आणि ओबीसीतच पाहिजे.
सरकार आणि मुख्यमंत्री.
आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन, सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, Gandhi road, Pandharpur. Proprietor D. D. Gadam, mobile number 9763399899.
आरोपच नाही करत तर तुम्हाला पुरावेसुद्धा देईल. काही तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलेला आहे. 2 तालुके मला सध्या माहिती आहेत ते सांगतो, आणि जास्तीचे लागले तरी तुम्हाला एकाच दिवसात देईल फोन करून. नायगाव आणि गेवराई या 2 तालुक्यात सरळ सांगितलं होतं की इथं पुरावेच नाही आहेत. खाजगी अभ्यासक आम्ही पाठवले तिथं पुरावे निघाले. एकाच गावात 47 निघाले तिकडं, आणि इकडं सुद्धा गावोगावी प्रचंड निघाले गेवराईत सुद्धा. याचा अर्थ असा होतो अधिकारी जाणून बुजून काही जण करते, म्हणजे त्यांना एक तर कामावरसुद्धा कमीच केलं पाहिजे याची शिक्षा म्हणून, कारण त्यांनी अधिकाऱ्यांना जात नसली पाहिजे. तरी तो जर जात ते दाढी आणत असला तर नांदेड झालं, लातूर झालं आणि संभाजीनगर, बीड याच्यात प्रचंड कमी आहेत. म्हणजे कोण कोण अधिकारी यांच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. जर सरकार खरंच मराठ्याच्या बाजूने तर त्याला कामावून कमीच केलं पाहिजे. तुम्ही पुन्हा 24 डिसेंबरपर्यंत हे राहिलेल्या 4 दिवसात समितीला काम करायला लावा युद्ध पातळीवर. लाखानं नोंदी तुम्हाला सापडलेल्या मराठवाड्यात दिसत्या, लाखानी.
54 लाखाचा आकडा तो कुठून?
हे पूर्ण महाराष्ट्र 54 लाख आकडा हा पूर्ण महाराष्ट्रातला आहे आणि मराठवाड्यात कमी आहे. तर त्यांनी जर काम सुरू केलं तर लाखांना आणखी नुसत्या मराठवाड्यातच सापडतील आणि त्या करावं ही सरकारला विनंती आहे. 24 डिसेंबरच्या नंतर आंदोलन पुकारल्याच्या नंतर करण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याही शोधा आणि 24 डिसेंबरच्या आत कायदाही पारित करा. जसं तुमचं आणि आमचं कागदावर तुमच्या तज्ज्ञांना लिहून घेतलं होतं त्याप्रमाणे तुम्ही 24 डिसेंबरच्या आत करावं, ही तुम्हाला 24 डिसेंबरपर्यंत विनंतीच राहणार आहे आमची. त्याच्यानंतर आम्ही नाही ऐकणार.
शिंदे समितीनं.
विश्वास नात्यांचा, शुद्ध सौंदर्याचा, सौंदर्य आणि विश्वासाचा संगम, सौभाग्याचा सोनेरी आरसा. राज ज्वेलर्स येथे ब्रँड खरेदी, ब्रँड बक्षिसे. दिवाळी होईल धमाकेदार, लाखोंची बक्षिसे शानदार. सोने व चांदी खरेदी करा, सणाचा आनंद द्विगुणित करा. राज ज्वेलर्स सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर. खरेदी करा कुपन आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे. पहिले बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस HF deluxe, तिसरे बक्षीस ॲक्टिवा, चौथे बक्षीस फ्रीज, 5, 6, सातवे बक्षीस आयफोन, इस्त्री 200 नग. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स. सर्व दागिने हॉलमार्क 91.6चे मिळतील. HUID hallmark दागिने उपलब्ध. Best quality, best service. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क राजवेलर, सावरकर चौक, पंढरपूर. Mobile number 9860032134.
रात्री सरकार बोललो होतं म्हणून वाटत होतं 24 डिसेंबरपर्यंत होईल, पण तुम्ही ढकलाढकली जर करीत असली, आमचं ठरलेलंच आहे, तुम्ही केलं काय आणि नाही केलं काय, आम्ही आमची दिशा 100% ठरवणार आहेत. मग मात्र म्हणू नका 2 पावलं मागं या, 10 पावलं पुढं जाणार पण 2 पावलं मागं मग नाही येणार आहे, नाही येणार.
17 तारखेला तुम्ही जाहीर करणार.
पण तुमचा विश्वास आहे का अजूनही सरकारवर की काहीतरी पॉझिटिव्ह घडेल, का ते कमी झालंय?
नसला तरी बी ठेवावं लागणार आहे. एक संयम आमच्याकडे आणि आंदोलक या नात्यानं सरकारकडेच विश्वास ठेवायला लागतो, कारण न्याय तिथून मिळणार आहे. पण त्यालाही काही मर्यादा आहेत, किती दिवस विश्वास ठेवायचा, 24पर्यंत ठेवू, मग मात्र समाजाचा नाविलाज आहे, समाजाला पुढची दिशा ठरवावीच लागणार आहे.
17 तारखेला करणार घोषणेच्या आंदोलनात सरकार मात्र 17 तारीख, 18 तारीख, आज 19 तारीख, 3 दिवस झाले तरी भूमिका मांडत नाही. सरकार बगल देण्याचा प्रयत्न करते तुमच्या विषयात.
17ला मांडणार होतो हे पण खरंच आहे, परंतु सरकार दुसऱ्या दिवशी बोलणार होतं आणि आपलं आंदोलन अगोदरच जाहीर करायला नको म्हणून आम्हीच वेट अँड वॅचची भूमिका ठेवली की बघूयात 24च्या आतच डिक्लेअर करायचं ना, 17ला काय करायचं आणि 24च्या आत काय करायचं, 24च्या पुढं तर नाही करायचं, आतच करायचं. बघूयात कोण कोणाविषयी किती गनिमी का वापरतो. तुम्हाला सुद्धा आमच्या डावा नाही कळणार, मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सरकारला सांगतो, तुम्ही डाव जर आम्हाला कळून देणार नसाल आमचे बी नाही कळणार, मात्र पुढं म्हणू नका हे जडच झालं जरा.